मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे कृष्णा नदीच्या पात्रात पुरुष जातीचा मृतदेह आढळला. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे कृष्णा नदीच्या पात्रात पुरुष जातीचा मृतदेह आढळला. अमोल तात्यासो बाबर, वय चौतीस, राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ असे मयत तरुणाचे नाव आहे. अनेक दिवसांपासून तो मिसिंग होता. याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात मिसिंग नोंद नातेवाईकांनी दाखल केली होती. दरम्यान गुरुवारी सकाळच्या सुमारास त्याचा मृतदेह म्हैसाळ येथील कृष्णा नदीच्या पात्रात तरंगताना आढळून आला. या घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी रेस्क्यू करून बाहेर काढले. पोलिसांनी सदर घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. सदर घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद करण्यात आली असून याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, अमीर नदाफ, राकेश शिंदे यांनी केली आहे.